हॉटेलमधल्या भाज्या आपल्या सर्वांनाच खूप आवडतात, विशेषतः लहान मुलांना त्या खूप आवडतात. तर हॉटेलमध्ये या भाज्यांसाठी एक ग्रेव्ही बनवली जाते जी बरेच दिवस टिकते आणि त्यापासून अगदी ते 5 ते 10 मिनिटात भाजी तयार करतात. तर अशीच ग्रेव्ही आज मी घरी बनवली आहे. ती कशी बनवली ते पाहूया. कढईमध्ये सुरुवातीला तेल घालायचं आहे, त्यानंतर आता काही खडे मसाले घालूया. 2 ते 3 तमालपत्र, 7 ते 8 काळी मिरी, 4 ते 5 लवंगा आणि दालचिनीचा तुकडा घातला आहे. हे सगळं 1 मिनिटभरच आता परतून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्यांचा स्वाद या तेलामध्ये छान उतरतो. इथे मी आता 0.75 किलो कांदा घेतला आहे, तर तो घालायचा आहे आणि याला पण लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. तर तुम्ही हा कांदा अगदी उभा पण चिरून घेऊ शकता, फक्त थोडासा मग पातळ चिरून घ्या, म्हणजे अगदी पटकन परतल्या जातो. तर याला फार आपल्याला तांबूस करायचं नाही, हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. चमच्याने अधूनमधून सतत हलवायचं आहे. तर आता या कांद्याचा रंग तुम्ही पाहू शकता थोडासा बदललेला आहे, एवढाच आपल्याला परतायचा आहे. यामध्ये आता 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि 2 इंच आलं घालायचंय. याला पण 1 मिनिटभर परतूया. तर आता इथे सगळं आपलं परतून झालेलं आहे, हे काढून घेऊया. आता कढईमध्ये परत मी थोडं तेल घातलं आहे आणि यामध्ये आता अर्धा किलो टोमॅटो घालूया आणि याला मीडियम फ्लेमवर थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ पण घालायचं आहे, तर माझ्याकडून शूट करताना मिस झालेलं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतात. तर मीडियम फ्लेमवर आता याला आपण परतून घेऊया. तर आता तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो आपले थोडेसे शिजले आहेत. पूर्ण याला गाळ करायचं नाही, इतकंच शिजवायचं आहे. तर गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचेत आणि मिक्सरमधून मग याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपण 50 ग्रॅम काजू घालूया. तर बाजारात जे तुकडा काजू मिळतात तेच मी इथे घेतले, ते थोडेसे स्वस्त असतात, तर अशा भाज्यांसाठी आपण त्याचा वापर करू शकतो. 50 ग्रॅम मगजबी घालायचं आहे. तर हॉटेलमध्ये जेव्हा भाज्या करतात तेव्हा ते यामध्ये काजूसोबत हे मगजबीसुद्धा घालतात. या दोन्हीने ग्रेव्हीला छान रिच अशी टेस्ट येते.
आणि काजूच्या तुलनेत हे मगजबी खूप स्वस्त पण असतं. आता हे काजू आणि मगजबी आपण 7 ते 8 मिनिट शिजून घेऊया, म्हणजे थोडेसे हे नरम होतील आणि मग मिक्सरमधून अगदी पटकन बारीक होतील. तर आता 7 ते 8 मिनिट झाली आहेत. हे काढून एका चाळणीवर घालूया, म्हणजे याचं पाणी सगळं निथळून जाईल. आणि थंड झाले की आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे. गरजेपुरतंच यामध्ये पाणी घालायचं आहे. ती अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण या ग्रेव्हीसाठी लागणारा जो मसाला आहे त्याचं मिश्रण तयार करून घेऊया. तर इथे मी 3 टेबलस्पून धणे जिरे पूड घेतली आहे आणि 3 टेबलस्पूनच बेडगी मिरचीचं तिखट घेतलं आहे. तर हे रंगाला खूप लाल असतं, त्यामुळे ग्रेव्हीला छान लाल रंग येतो. 1 चमचा हळद घालायची आहे आणि मीठ पण घातलं आहे. यामध्ये आता पाणी घालूया. हे सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. असं पाणी घालून हे मसाले मिक्स केले म्हणजे ते छान फुलून येतात आणि सगळ्याची टेस्ट मग ग्रेव्हीमध्ये छान उतरते. तर मसाल्याचं असं छान मिश्रण मी तयार करून घेतलंय. रंग खूप छान दिसतोय. कांदा पण आता थंड झालाय, तर मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि यामध्ये थोडंसं गरजेपुरतंच पाणी घालायचंय. तर थंड पाण्याचा वापर करायचा, म्हणजे मग हा कांदा जास्त काळपट होत नाही किंवा याला तांबूस रंग येत नाही. आणि अगदी बारीक असं वाटून घ्यायचंय. कढईमध्ये मी आता तेल घातलंय, तर यामध्ये आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेला कांदा घालूया. यामध्येच आपण खडे मसाले आणि लसूण आलं घातलं होतं. तर सगळं मी मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घेतलंय. आणि मिक्सरमधून फिरवताना आपल्याला यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. फार जर पाणी घातलं तर मग परतायला थोडासा वेळ लागतो. तर मी अगदी गरजेपुरतंच थंड पाणी घातलं होतं आणि मंद गॅसवर परतायचं आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे, व्यवस्थित पाहिजे तसा परतून झालाय. ही टोमॅटोची आता पेस्ट घालूया. हे सगळं एकत्रित आपल्याला 3 ते 4 मिनिट परतायचं आहे. आता 3 ते 4 मिनिट झाली आहेत, टोमॅटो पण परतून झालाय. तर ही काजू आणि मगजबीची पेस्ट घालूया. तर काजूची पेस्ट टाकल्यावर हे मिश्रण थोडंसं पांढरट होतं, म्हणजे याला पांढरा रंग येतो, पण नंतर मसाले टाकल्यावर त्याला परत छान रंग येतो. तर आता सगळं चमच्याने मी हलवून घेतलंय, मिक्स करून घेतलंय. आता आपण जे पाण्यात मसाले घालून मिश्रण तयार केलं होतं ते घालायचंय आणि छान तेल सुटेपर्यंत मंद गॅसवर हा मसाला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फार मोठी ठेवायची नाही आणि यामध्ये आता अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. ही ग्रेव्ही आहे तशीच परतून घ्यायची आहे.
जसं जसं आपण परतत जाऊ तसा याला कलर छान येतो आणि तेल पण सुटायला सुरुवात होते. तर तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि मिठामुळे हा मसाला टिकायला मदत होते. तर मीठ आपण मसाल्यांमध्येच आधी घातलं होतं. एकदा जर का तुम्ही हा मसाला बनवून ठेवला तर अगदी हॉटेलसारख्या भाज्या 5 ते 6 मिनिटात तयार होतात. मटार पनीर, कढई पनीर, सोयाबीनची भाजी, मशरूमची भाजी, अगदी बटाट्याची भाजीसुद्धा तुम्ही यापासून अगदी झटपट बनवू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता याला कडेने छान असं तेल सुटलं आहे. तर आपला मसाला तयार झाला आहे, म्हणजेच ग्रेव्ही तयार आहे. खाली काढून ही थंड करून घ्यायची आहे आणि नंतर एखाद्या डब्यात भरून ठेवायची. 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये छान राहते आणि तुम्हाला जास्त दिवस जर ठेवायची असेल तर मग फ्रीझरमध्ये ठेवा. फ्रीझरमध्ये एखादा महिना छान टिकते. आता यापासून आपण झटपट एक मटार पनीरची भाजी बनवूया. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल घातलंय, तर अगदी थोडंसंच तेल घातलं आहे. तुम्हाला जितक्या लोकांसाठी ही भाजी बनवायची आहे तेवढी ग्रेव्ही घालायची आहे आणि जसं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे त्याचा वापर करायचा आहे. तर मी साधारण 2 माणसांसाठी ही भाजी बनवतीये. तर 2 ते 3 चमचे ही ग्रेव्ही घातली आहे. यामध्ये आता आवडीनुसार जसं तुम्हाला तिखट लागतं त्याप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. तर खडे मसाले आपण यामध्ये आधीच घातले होते, त्यामुळे मी आता गरम मसाला घालणार नाही. आणि यामध्ये आता मटार घालूया. तर मटार मी इथे आधीच उकडून घेतले होते. तुम्ही फ्रोझन मटार वापरले तरी चालेल. याला फारसं शिजवायची गरज नाही. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. आता पनीर घालायचं आहे, मिक्स करून घेऊया. आणि इथे मी दुधावरची साय घेतली आहे किंवा तुम्ही फ्रेश क्रीमचाही वापर करू शकता. तर थोडीशी साय फेटून मग घालायची आहे. तर झटपट आपली मटार पनीरची भाजी तयार आहे. तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील, गेट टुगेदर असेल तर असा मसाला तुम्ही आदल्या दिवशीच बनवून ठेवू शकता आणि मग वेळेवर तुम्हाला अगदी झटपट यापासून भाजी बनवता येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.